तर वा वा वा, हे बघा पोहे झालेले आहेत. इकडं तेलात पापड्या तळाचं काम चालू आहे. बब्बू गेलाय शाळेला. तर म्हटलं आज काढा थोडासा व्हिडिओ. मी पण चाललो आहे आता बाहेर.
तुम्ही रोजच जाता बाहेर.
हे बघा कसे फुगते पापडी. मी बघा मला कसं बोलते ही टोमणे मारून.
बघ.
मी रोजच जातो बाहेर.
मग बाहेरच असता तुम्ही, कधी घरात असता?
मग बाहेर तर मेन असतंय, काम असते.
बाहेरच राहा.
ही पांढऱ्या पापड्या, ही गड्ड्यावर आणलेले पापडे आहेत बघा दोस्तानो.
गड्ड्यावर नाही. लय चवीला छान आहे त्या, लसूण बिसून आहे ह्याच्यात.
कितीला एक पापड दिलतं का पाकिट?
40 रुपये.
40 रुपयाला हे पापड. तिथं चव तर करायला एवढे पापड होते ना तिथं,
लसूण जिरं आहे त्याच्यामुळे इतकं टेस्टी लागतं ना. लय वेगळ्या प्रकारचे पापड होते, बटाट्यापासून बनलेले, परत वेगळीच पापड हा ती, लयच भारी.
काय विचार नका. ते आपल्या इकडचे नव्हते लोक,
नव्हते.
बाहेरचे होते ते. बाहेरचे म्हणजे दुसऱ्या राज्यातले.
तर या सगळ्यांनी नाश्ता करायला.
तर आज जरा तोंड पडलेलं आहे, कारण सर्दीनं आणि डोकं आणि अंग
पोहे. लय सर्दी झाली मला, काय
सगळं जाम झालेलं आहे. आता हिला झालंय म्हणलं ना, एक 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 चालू होतंय घरात. एकाला झालंय की कसं असतंय घरात सगळ्याला होतंय, कुठलाही पण.
वासन.
वासानं म्हणते ही.
मग वासन असते कशाला. मला असल्या पापड्या लय आवडतात.
चला तर मग हे बघा, ही कशाची भाजी घातली का?
असल्या राजगिऱ्याची भाजी शिजू उकडले, जरा चाळणीत पाणी नितळायला ठेवलंय.
राजगिराची भाजी उकडून.
स्वयंपाक करायला. लाडूला शेंगा चटणी आणि चपाती दिली डब्याला आज. ती शेंगा चटणीला मागायला होता, मग त्याला शेंगा चटणीचं पाकिट आणलंय. घरी केलेले खात नाही, तिखट लागते ना, त्याच्यामुळे पाकिट आणलं.
हे बघा, ही पत्रिका आणून दिली स्वामीने आत्ता. या म्हणले लग्नाला सगळ्याला. तर
सर्दीनं काय चव लागत,
चव लागत नसते सर्दीनं काहीच. पापड खायला तर बोलव सगळ्याला.
या पापडी खायला गड्ड्यावर आणली.
चला तर मग आज मी जाणार आहे बाहेर आणि सोन्या बसणार आहे घरात.
तुमचं काय नवीन आहे बाहेर.
ओके, मी ज्यावेळेस जातो ना, तुम्हाला खरं सांगतो तुला, मी ज्यावेळेस जाईन ना त्यावेळी तू म्हणशील, अहो थांबा की हो, कुठे चालला हो?
हम्म. हम्म. म्हणणारच नाही मी.
बघू की आता.
तर चला, आपण आता आपण स्वयंपाक करताना भेटू.
तुम्ही जाणार आहे, स्वयंपाक करताना कोण आहे ते?
सोन्या, एकटी काढ व्हिडिओ.
लय अवघड आहे एकटं व्हिडिओ काढायचं बी, काम बी करायचं.
करायचं तसं. स्ट्रगल म्हणते त्याला, स्ट्रगल.
कसलं स्ट्रगल आणि काय, 2 वर्ष झालं मेहनत घेते, 2 वर्ष आणि फळ नाही भेटलं.
होईल. सक्सेस होईल एक ना एक दिवस. ह्या पापडीसारखं फुगेल एक दिवस ना एक ना एक दिवस चॅनल.
आणि 2 वर्ष होऊन गेलं.
होणार.
आणि माझ्या मेहनतीचं फळ मला भेटलेलं नाही.
भेटणार.
एक एक वेळेस ना असं वाटतंय सगळं बंद करावं, निवांत राहावं.
इंस्टाग्रामवर
खरंच सांगते, सोपं नाही सोशल मीडिया वापरणं. सारखं व्हिडिओ एडिटिंग, काय चुकलं, काय बोलणं राहिलं, काय की झालं, सगळं सगळं बघावं लागतंय.
इंस्टाग्रामवर तर व्हायरल व्हायलेत व्हिडिओ, पण आता होणार.
इन्स्टावर व्हायला लागले.
यूट्यूबला पण होणार. वेळ लागत असतंय कुठल्याही गोष्टीला.
तीच युट्यूबवर व्हायरल झालं असतं तर चॅनल मॉनिटाईज झालं असतं, माहिती का?
मग.
असं आहे.
होईल, होईल.
धरा पापड.
हे बघा, मला पापडीची ऑफर देत आहे. घेऊ का? सांगा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
तुमच्यासाठी तर तळले.
हा, ओके. चला, आज जायचंय मला बाहेर.
पण नवीन देऊ नका बाहेर बाहेर.
भेटतो.
बस का एवढं? काय झालं बाळा तुला?
आजारी पडलो काय बघ.
अयो, आजारी पडलाय, ताप आलाय की बाळाला. तर मैत्रिणीनं आता आणलंय लाडूला शाळेतनं. तर स्वयंपाक बिपाक माझा सगळा झालाय. तर आज केले राजगिऱ्याची भाजी, डाळीची आमटी आणि चपाती. मला काही शूट करणं झालं नाही कामाच्या नादात. तर आत्ताच लाडूला शाळेतनं घेऊन आले. तर सर्दी काय जाई नाही, उकडून अंडी बिंडी खाल्ली ती. तर आता मांस खावं लागतात काय असं वाटायला लागले सर्दी जाण्यासाठी. तर आता मस्त अशी द्राक्षी खाणार आहे मी. तर बघू शकताय कसली मस्त द्राक्षे. तर या सगळेजण खायला, कसली भारी द्राक्षे.
उन्हाळ्याचं फळं भरपूर खावावी, कारण ऊन लय कडक पडलंय. <laughs> डेट गेलं तोंडात. <laughs> तर मस्त अशी द्राक्ष आहे ती. तर चला, मला अजून उपासना करायची. आज उपासना सकाळ सकाळ नाही झाली, कारण लय गडबड झाली सकाळी. तर आता उपासना करते मी दुपारी. तर मैत्रिणींना स्वच्छ असं सगळं बाथरूम वगैरे सगळं घासून घेतलंय मस्तपैकी. तर बघू शकताय, तर इथं बाथरूम मी घासलंय तर स्वच्छ असं. तर चला आता घासते भांडी आणि धुणं. तर भांडी आज लई थोडी येते, कारण सकाळी स्वयंपाकाची थोडी घासली होती. तर इथं असे कपडे बेडशीट वगैरे सगळं भिजत घातले आज. तर कपडे धुवून घेते. तर चला पाणी वगैरे सगळं टपात घेतलं आहे भरून. तर इथं नळाला अशी घेत असते सगळं पाणी. तर चला इथं बेसिंग वगैरे स्वच्छ असं घासणीनं घासून घेतलं आहे तर मस्तपैकी. तर चला आता धुते कपडे. तर लाडू ला आणायला पप्पा गेलेत त्याचे, तर लाडू येईल थोड्या वेळातच. तर चला आणि आपलं धुणं भांडी असं सर्व काही झालेलं आहे व्यवस्थितपणे. तर बघू शकता इथं कपडे. तर इथं ना लाडूच्या कपड्यांनाच बघा निम्मे वळण भरले. तर इथं एवढे आहेत आणि इकडे एवढे आहेत. तर बेडसेट वगैरे असं सगळं धुतलंय आज. तर चला आता तोंडात पाय धुते स्वच्छ, नळाखाली साबण घेतलंय, फ्रेश होते. तर चला आणखी जेवण करायचं आहे, नाश्ता झालाय सकाळी. बाळा तुझी कटिंग कोणी केली?
काकाने.
दाखव कशी केली.
बघ.
तिकडे दाखव, इकडं समोर. नीट नीट माझ्याकडे बघ. वाव, किती छान केली लाडूची कटिंग. लाडू आत्ता आलाय कटिंग करून की नाही लाडू बा?
हा मम्मा. लाडाची बाग करते कोण? आजी बाबा मावशी दोन.
<laughs> नाही येत आहे तुला आजी बाबा मावशी दोन. आपलं झालंय जेवण. तर आता मी आले मशीनवर बसण्यासाठी. मशीनवर म्हणजे मशीनवर नाही बसणार, तर शिवण्यासाठी. तर इथं माझं ब्लाऊजमधलं एवढं असं कापड उरलेलं आहे, तर मी ह्याची शिवणार आहे आता पिशवी. तर छोटीशी, जेवढी त्या कपड्यात होईल तेवढी. आणि इथं ब्लाऊज कट केलेलं आहेत, इथं असे ब्लाऊज कट करून ठेवलेत. तर ब्लाऊज पण शिवायचं आहे. आता याची पिशवी शिवणार आहे. आणि जरा इथं माझा टॉप आहे, तर मी ह्या टॉपचे ना भाकरीला फडकं करणार आहे, म्हणजे आपल्या चपात्यावर ही झाकायला. तर ह्या टॉप मी वापरला नाही, कारण हा टॉप माझा बिघडवला आहे एका टेलरिंगनं. कारण लाडू पोटात असताना मी मशीनवर काय शिवत नव्हते, कारण प्रेग्नन्सीमध्ये शिवू नये म्हणून काय शिवलं नाही. आणि त्यावेळेस मला ड्रेस घेतला होता, तर मटेरियल तर हा मी बाहेर टाकला होता, तर त्या ताईंनी सगळा बिघडवला आहे. तर आता मी नवीनच आहे आणि सुते म्हणलं आपल्या भाकरीच्या टोपल्यावरती झाका येते चांगलं चपात्यावर हे ती. तर आता हे जे भाकरीचे कपडे शिवती आणि ह्याचं आपली छोटी पिशवी शिवती. तर हे किती मस्त आहे, बघितलं का ब्लाऊजचं कापड? तर असं आहे. तर चला नाही तर अशा पिशव्या शिवून झाल्या त्या. तर इथे एक पिशवी शिवले, ही एक पिशवी शिवले आणि ही आपली छोटी जी देवांश जातोय बालभक्तीला, बालभक्तीचं पुस्तक नेण्यासाठी. आणि हे आपलं कुठं तर जाताना मोबाईल वगैरे ठेवायसाठी आणि हे आपलं डब्यासाठी. तर अशा पिशव्या शिवल्या त्या. आणि इथं शिवल्यात भाकरीचे कपडे, तुम्हाला म्हणलेलं मी. तर असं कडने अशा टिपा मारल्या त्या, जेणेकरून दोरं निघत नाही ती. आणि ती नाही टिप मारलं की ती सगळं दोरं चपातीमध्ये अडकते, तर भाकरीच्या टोपल्याला अडकतंय. त्याच्यामुळं ना हे असं दोरं मारून शिवलंय, हे टिपा मारून. तर असे मोठे मोठे कपडे भाकरीचे केले ती. तर बघा 3 कपडे केले ती.